लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
तळोदा शहरात गणेश विसर्जन सोहळ्याची अनोखी परंपरा आजही कायम. तळोदा शहरात यंदाच्या गणेशोत्सवाला निरोप देताना तळोदा शहराने आपली अनेक वर्षाची अनोखी परंपरा पुन्हा एकदा जपली. अनंत चतुर्दशीच्या एक दिवस आधीच येथील गणेश भक्तांनी गणेश गणपती बाप्पाला निरोप दिला. या विसर्जन सोहळ्याची सर्वात खास गोष्ट म्हणजे माळी नवयुवक गणेश मंडळाने तब्बल एकावन्न वर्षापासून सुरू केलेली गुलाल विरहित मिरवणूक आणि यात महिलांचा वाढता सहभाग. गणेश विसर्जन मिरवणूक म्हणजे एक प्रकारचा उत्साह आणि शिस्तबद्धतेचा संगम. यंदाही रिमझिम पावसाच्या सरी कोसळत असताना गणेश भक्तांचा उत्साह कायम होता. पुणेरी ढोल पथकाचा निनाद, लहान मुलांच्या झांज पथकाची ऊर्जा आणि मुलींच्या लेझिम तसेच वाजंत्री पथकाची लयबद्धता यामुळे वातावरण भारले होते. या मिरवणुकीत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. केवळ पारंपरिक नृत्यापुरते मर्यादित न राहता त्यांनी दणदणीत दंडप्रहार, लेझिम आणि मल्लखांब यांसारख्या शारीरिक कसरती सादर केल्या. महिलांचा सहभाग शहराच्या प्रगतिशील विचारांचे प्रतीक बनलाय. मागील दहा वर्षापासून तळोदा शहरात पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाची चळवळ अधिक मजबूत झाली आहे. गुलाल आणि रासायनिक रंगांचा वापर पूर्णपणे टाळून मंडळांनी एक आदर्श पायंडा पाडलाय. ही मिरवणूक केवळ धार्मिक सोहळा नसून शहरातील एकता, शिस्त आणि पर्यावरणाची काळजी घेण्याच्या सामूहिक प्रयत्नांचे दर्शन घडविणारी ठरली आहे.
श्री सक्रिय माय गणेश मंडळ मोठा माळा तळोदा पदाधिकारी यांनी श्री रत्नाकर शेंडे आहे. आज आमच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. या विसर्जन मिरवणुकीमध्ये आमचे नऊ पावली लहान पथक, नंतर मलखांब, रेशीम मलखांब, लहान मुलांचे लहान पथक, जंतू पथक. गेल्या आठ वर्षापासून आमच्या हे गुलाल विरहित आमची विसर्जन मिरवणूक निघत असते. यामध्ये सर्व महिलांसह पुरुषांसह सर्व कुटुंब सहभागी असते. यात आम्ही नऊ दिवसामध्ये आरोग्यविषयक कार्यक्रम, वृक्षारोपण, राष्ट्रीय कार्यक्रम, त्यासोबत वंचित घटकांसाठी कार्यक्रम घेत असतो. या वंचित घटकांमध्ये आम्ही डोंगराळ भागातील जे काही आमचे गरीब, आमचे गोष्टीचे गरीब लोक आहेत त्यांना कपडा बँक मार्फत कपडा पुरवत असतो. वंचित घटक जे आहेत महिला त्यांना सॅनिटरी पॅड वगैरे देत असतो. नंतर आरोग्यविषयक सेवा या ठिकाणी सुरू असतात. नंतर मंडळामार्फत रक्तदान शिबिरे घेतले जातात. त्याच्यामध्ये आमच्या या तालुक्यामध्ये उच्चांक आहे. त्याचबरोबर आम्ही सामाजिक कार्यक्रम म्हणून घरोघरी जाऊन लोकांचे प्रबोधन करत असतो. शाळेतील मुलांना वह्या पुस्तक वाटप करत असतो. अशा प्रकारे आमचे निरनिराळे कार्यक्रम सुरू असतात.